नमस्कार मंडळी, आज आपण बहुगुणी अशी शेवग्याच्या पानांची भाजी बनवणार आहोत. तर गोकुळाष्टमीला विशेष करून आमच्याकडे ही शेवग्याच्या पानांची भाजी केली जाते उपवासाला रात्री सोडताना. तर आता ही मस्त कोवळ्या अशा दोन जुड्या घेतलेल्या आहेत आणि ही भाजी स्वच्छ आपण साफ करून घेतलेली आहेत. ह्याची पानं पानं निवडून आपल्याला घ्यायची असतात आणि देठाकडचा भाग काढून टाकायचा असतो. फक्त पानांचीच ह्या भाजी बनवायची असते. या भाजीमध्ये खूप जास्त प्रमाणात रोगप्रतिकार शक्ती वाढण्याचे गुणधर्म आहेत. डोळ्यांच्या आरोग्यासाठी, मधुमेहासाठी सुद्धा ही भाजी खूप उपयुक्त आहे. तर आपण ही भाजी तीन ते चार वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेली आहेत. आता ही भाजी आपल्याला बारीक अशी चिरून घ्यायची आहे. तरी बघा भाजी आपण मस्त अशी सगळी भाजी आपण इथे आता चिरून घेतलेली आहे अशा पद्धतीने. आता लगेचच आता आपण ही भाजी घालायला घेऊया. तर इथे मी कढई गरम करायला ठेवले. कढईमध्ये आपण अगदी थोडंसं तेल घालायचं आहे. तर ही पालेभाजी आहे तर पालेभाजीला थोडंसं तेलाचं प्रमाण जास्त असतंच. तर इथे बघा आपण एक चार ते पाच लसूण ठेचून घातलेला आहे आणि एक चार ते पाच तिखट मिरच्या आपण इथे घातलेल्या आहेत. सुरुवातीला लसूण आणि मिरची आपल्याला तेलामध्ये चांगली परतून घ्यायची आहे. लसूणचा मस्त फ्लेवर ह्या भाजीला येतो म्हणून लसूण आधी सुरुवातीला फक्त लसूण आणि मिरची परतून घ्यायची आपल्याला. छान परतून झाल्यानंतर आता आपल्याला ह्यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. तर एक दोन मध्यम आकाराचे इथे मी कांदे घेतलेले आहेत आणि ते कांदे आता आपल्याला ह्यामध्ये परतून घ्यायचे आहेत. आता या पालेभाजीला कांदा जास्त लागतो म्हणून आपल्याला इथे कांद्याचं प्रमाण आपण जास्त घातलेलं आहे. जर तुम्हाला ह्या भाजीमध्ये मुगाची डाळ आवडत असेल तर मुगाची डाळ भिजत घालून सुद्धा तुम्ही ह्यामध्ये घालू शकता. तर इथे कांदा आपण मऊसर परतून घेतलेला आहे. बघा छान कांदा मऊसर परतून झालेला आहे. आता ह्यामध्ये आपण जी बारीक चिरलेली आपली शेवग्याच्या पानांची भाजी आहे ती भाजी आता आपण ह्यामध्ये घालायची आहे. आता ही भाजी घालून झाल्यानंतर आपल्याला ही भाजी आधी या कांद्यामध्ये फक्त अशी परतून घ्यायची आहे. मीठ आधी सुरुवातीला आपण ह्यामध्ये घालणार नाही आहोत कारण भाजी परतल्यानंतर ती थोडीशी कमी होते वाफेने, म्हणून आता ह्यामध्ये आपण थोडीशी भाजी एक दोन मिनिटभर आपण परतून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपण ह्यामध्ये मिठाचं प्रमाण घालायचं आहे. तर बघा भाजी इथे परतून झाल्यानंतर बघा वाफेमध्येच ती मस्त अशी थोडीशी मऊसर झालेली आहे. तर आता आपण ह्यामध्ये मीठ घालायचं आहे, म्हणजे मिठाचं आपल्याला प्रमाण ह्यामध्ये योग्य असं घालता येतं. तर इथे चवीनुसार मी थोडंसं मीठ घालते आणि पुन्हा ही भाजी छान अशी परतून घेते. आता ही भाजी कवळी आहे त्यामुळे आपल्याला ह्यामध्ये आपण वाफेवरच ही भाजी शिजवणार आहोत. जर ही पानं जून असतील, थोडीशी काळपट असतात की समजायची ही पानं जून आहेत, तर तशी भाजी असेल तर ही भाजी शिजवताना ह्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे, म्हणजे भाजी छान मऊसर शिजली जाते. तर आता मी ही भाजी कवळी आहे त्यामुळे ह्यामध्ये पाणी घातलेलं नाही आहे. झाकण लावून एक मस्त पाच मिनिट छान शिजवून घेतलेलं आहे. तर इथे बघा भाजी मस्त इथे शिजत आलेली आहे. तर अजूनही झालेली नाही आहे भाजी. आता ह्या भाजीमध्ये आपण ओलं खोबरं घालणार आहोत.
जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही घाला, नाही घातलं तरी चालू शकतं. पण आमच्याकडे ह्या भाजीमध्ये ओलं खोबरं खूप सारं ओलं खोबरं घातलं जातं, खूप छान मस्त चव येते. कोकणात विशेष करून ओलं खोबरं खूप जास्त प्रमाणात वापरलं जातं, त्यामुळे आम्ही ह्या भाजीमध्ये ओलं खोबरं घालतो. मस्त छान लागते ही भाजी. तर आता हे ओलं खोबरं घातल्यानंतर पुन्हा आपल्याला ही भाजी चांगली शिजवून घ्यायची आहे. झाकण ठेवून आपण एक दोन ते तीन मिनटं पुन्हा वाफ काढून घेणार आहोत. तर हे बघा इथे मस्त इथे भाजी आता आपली शिजलेली आहे, छान भाजी इथे तयार झालेली आहे. तर इथे झटपट अशी शेवग्याच्या शेंगांच्या पानांची भाजी इथे तयार झालेली आहे. तर तुम्हाला आज गोकुळाष्टमी विशेष आज आपण ही भाजी बनवली त्याची रेसिपी कशी वाटली हे व्हिडिओमध्ये मला नक्की कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास नक्कीच आपल्या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.